येवले शहरातील स्मशानभूमी येथे वटसावित्री पौर्णिमानिमित्त विधवा महिलांचा सन्मान करत तसेच संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा, सांस्कृतिक नृत्य यासह विविध स्पर्धेचे आयोजन करत यावेळी येवले शहरातील अमरधाम येथे वटसावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात महिलांनी साजरा केली. यावेळी विधवा महिलांना साडी देऊन सन्मान करण्यात आला. आगळा वेगळा उपक्रम यावेळी येवले शहरातील शिवभक्त महिलांनी अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरा परिसरात साजरा केला.
नमस्कार. आज या ठिकाणी वटसावित्रीची अ, पौर्णिमा जी आहे, वटसावित्री हा उत्सव येवला स्मशानभूमी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अंधश्रद्धेला पूर्णपणे फाटा देत या ठिकाणी महिलांनी उत्साहामध्ये वडाची पूजा केलेली आहे आणि त्यानंतर विविध स्पर्धांचं देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलं, ज्याच्यामध्ये उखाणे स्पर्धा होती, संगीत खुर्ची होती. खूप छान मजा मस्ती धमाल अशी या ठिकाणी महिलांनी केलेली आहे. आणि एक वैज्ञानिक अ, दृष्टिकोन बघता अंधश्रद्धे अ, बहुतेक महिला ज्या आहेत त्या अंधश्रद्धेला बळी पडतात. स्मशानभूमीतलं वातावरण त्यांना भीतीदायक वाटत असतं, परंतु उत्साहामध्ये या ठिकाणी त्यांनी वडाची पूजा केलेली आहे. त्याच सोबत सोबतच या ठिकाणी अ, ज्या विधवा महिला असतात, ज्यांना आपण सुवासिनींच्या सणांना आमंत्रित करत नाही आणि त्या दिवशी त्या अगदी उदास असतात, तर आम्ही अ, या प्रथेला देखील अ, फाटा देत या ठिकाणी विधवा महिलांना देखील आमंत्रित करून त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा दोन क्षण आनंदाचे आमच्याकडून दिले जातील असा आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, मी अनुराधा आत्मेश भायबंग, बी जे पीची या जिल्हा चिटणीस असून इथे खरं तर वटसावित्रीच्या पौर्णिमेनिमित्त तेजतारा फाउंडेशनच्या निमित्ताने आपल्या तेजश्रीताई लासुरींनी जे अ, प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रण दिलं, खरोखर कौतुक करण्यासारखे, कारण मी स्वतः एक विडो आहे. वटसावित्रीच्या पौर्णिमेला विधवेंना काय फील होतं, काय दुःख होतं हे मी समजून घेऊ शकते, पण तरीसुद्धा त्यांनी खूप अतिशय मोठ्या मानाने अंधश्रद्धा न क बळी न पडता त्यांनी आम्हाला इथे मान सन्मानाने बोलवलं, आमचा सत्कारही केला आणि आम्हाला छान खेळायलाही मिळालं. तेजतारा अ, फाउंडेशनचे मी सगळ्या विधवांच्या वतीने सुद्धा आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी अ, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा चिटणीस म्हणून वटसावित्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.